या कार्यक्रमाचे अध्यक्ष या खात्याचे अधिकारी माझे मित्र नागरभोजी साहेब दुसरे अधिकारी शहाते साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष शिवाजीराजी देशमुख नगरपालिकेचे सर्व नगरसेवक निवंतराजी काबडे साहेब डी के जाधव रेम का पटाल माजी नगरसेवक

ट्रॉमा केअर सेंटर दोन हजार नऊ ला आपण मंजूर केलं होतं त्याच्यानंतर त्याला कुणी लक्ष दिलं नाही दोन हजार चौदा मध्ये दुसरेच आमदार होते आणि त्यांना त्यांच्या त्यांना एक नवीन देता आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्ही सर्वांनी मिळून मला या ठिकाणी एकोणीसला आमदार केला आणि म्हणून शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आता सेकंड सेकंड फेज आपण या ठिकाणी आता उद्घाटन केलं चाकूरला देखील ट्रॉमा के सेंटर तिथे मंजूर केले तिथे पैसे दिले जातात आपल्या मूलभूत गरजा जे आहेत शिक्षण आरोग्य आणि पाणी स्वच्छता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला फिजिकल फिटनेस किंवा आरोग्य म्हणतो आता आपल्याकडे सगळे हवे झालेले आहेत आपल्या इथल्या तरुणाला किंवा नागरिकाला वाहन कसं चालवायचं त्याच्याबद्दलचं फार काही ट्रेनिंग असं म्हणत नाही हायवेच्या रस्ते चांगले आहेत त्याच्यामुळे त्याची स्पीड किती असावी गाडीला साईड देताना काय प्रिकॉशन घ्यावं किंवा लावले त्याची काय काळजी घ्यावी हे टप्प्याटप्प्यानं होणार आहे आणि म्हणून अपघात झाल्यानंतर इथल्या इथे तुमचा विलास लवकर जर झाला अगोदर तर अपघात होऊच नाही पण जर झाला तर या ठिकाणी आपल्याला मध्ये तिला इलाज कसा करता येईल याच्यासाठी झालेलं आहे त्याच्या पुढचा टप्पा जो आहे नागरिक साहेबांनी सांगितले की शंभर बेडच आपल्या रुग्णालय ते देखील आपल्याला निश्चितपणे मंजूर मिळणार आहे त्याची देखील खूप जलद रतीने चालू आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे आचारसंहिला त्याला देखील न्याय मिळेल आपल्याकडे जागा कमी पडते आपल्याला वरच्या मजल्यावर बाकीच कामकाज करावं लागेल मी तुम्हाला सतत म्हणत असतो की विकास आणि संसार कधीच संपत नाही मग त्याच्यानंतर पुन्हा काही मशिनरी लागतील पुन्हा त्याच्यामध्ये त्याचा तंत्र विभागात अष्टाप लागेल ह्या सगळ्या गोष्टी इथे भविष्यामध्ये घडणार आहेत आपल्या तालुक्यामध्ये लो बघितलं लोकसंख्या आणि जिल्हा परिषदचे काही गट आहे ते भिंगावची खूप दिवसाची मागणी होती त्या संदर्भामध्ये अतिशय मेहनतीने ते नेमात बसत नव्हतं पण विशेष करून मी या खात्याचे अधिकारी सावंत साहेब आदरणीय दादा आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब या संघाचा आमदार नागरिकाच्या वतीनं ना। हिमगावला त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय दिल्याबद्दल मी तुमच्या आणि माझ्या वतीने आभार मानलो <च्छाँ> त्याच्या संदर्भात देखील आता आदेश आले खात्याचे आल्यात जमीन आल्या तिथे सोबत घेऊन काय काय आपल्याला प्रयोजन करायचं आहे निधी कसा मिळवायचा आहे आणि पन्नासशे गावं हिमगावच्या बाजून आहेत मोठं गाव आहे तालुक्याच्या बरोबरीचं गाव आहे दे दे ते देखील निकषामध्ये बसत नव्हतं परंतु आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद पुणे राधव साहेबांची परिसराच्या लोकांची या ठिकाणी निश्चितपणे सोय झालेली आहे फक्त मी युट्यूबवर मुलाखती घेत असताना लोकांना काय विकास झाला त्या लोकांना विकास कशाचा म्हणजे कुठे झालाय काही लोकांना माहितीच नसतंय पण तरी पण सांगतात काही पण काय झालंय मला सांगता येत नाही असं नाही लोक बोलतात आणि मग ते एखादी कार्यकर्ता भेटतात कसं उत्तर देते हे झालंय हे झालंय ते झालंय म्हणून कार्यकर्त्यांनी कमी पाळायचं काम नाही लोकांना सांगितलं पाहिजे काय झाले तर ते झालंय लोक अजून बऱ्याचशा गोष्टी माहिती नाही पण पत्रकार त्यांच्या त्यांच्या पद्धतीने खूप त्यांना कसं पोचणं करता येईल आणि त्याच्याकडून काढून कसं घेता येईल तरुण मित्राला विचारलं की लगेच गमाई पाहिजे एमआयसी साठी कशा प्रकारची उपलब्ध पाहिजे एखादा कारखाना काढायचं म्हटलं तर मग उद्योगपती यायचं म्हटलं इथं काय मिळतंय तिथं काही स्किल कामगार कामगार मिळतोय का ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती नसते म्हणून चाकूर मध्ये जे आपण एम सी प्रस्ताव महागाई आमदारांतर दोनदा उद्घाटन केलं मंजूरच नाही पण गेल्या वर्षीच्या सतरा सप्टेंबरला मराठवाडा औरंगाबादच्या बैठकीमध्ये दोनशे अडुसष्ट भेटली आणि तिथे आपल्याला एमआयडीशी करायचा आपल्याही गावामध्ये बाजूला आहे एमआयडी पण तिथं व्यवसाय नाही करत मग आपल्या भागाचे काही चालणारे जिथे काही आहेत त्या लोकांना काही आर्थिक मदत लागत असेल नाही तर त्याही ठिकाणी त्यांना आपण मदत करून तिथल्या भागातल्या तरुणाला काम करायचे संधी द्यायचं काम करतो पण आपल्या भागातल्या तरुणाला दुसरीकडे द्यायचं म्हणजे की नको आता कालच एक आमच्या नाट्यानाचा तुरगा चावळे म्हणायचा होता त्याची तीव्र इच्छा होती जायची त्याचा योग्य म्हणजे लंडन मध्ये शिक्षणासाठी त्याला भेटले अविनाश जाधवने त्याला पूर्ण मार्गदर्शन केले त्याला फायनान्सच्या संदर्भात आम्ही बँकेला सांगून मदत केली तीव्र त्याची इच्छा होती आणि तिथे गेल्यानंतर तिथं आपला आपल्याला काम करत आहे आपला पगार तिथं आपल्याला पोट आपण भरवा लागतोय वडिलांनी वडिलाचं कर्तव्य केलं पण त्याच्यापेक्षा खर्च करता येणार नाही म्हणून पुन्हा त्याच्या मित्राला सांगून त्याच्याच कंपनीचा त्याला मदत काही होईल का अशा प्रकारचा जॉब देण्यासाठी अविनाश सकाळी तिथल्या का सरदार मित्र अविनाशचा क्लासमेट त्याला म्हणून तशा प्रकारची नोकरी तिथं उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत काही लोक बोलून सात समाजामध्ये का? सर्वसामान्यासाठी काय हे समस्यासाठी नाही तर काय म्हणा आज कारखान्यामध्ये एवढे लोक कामाला लागले कारखोरा शासनाने युवा माध्यमातून योजना काढली तालुक्यातले लोक आपण कारखान्यामध्ये तीस लोक घेतलेत बँकेमध्ये तीस घेतले माझ्या संस्थेमध्ये तीस घेतले नव्वद ते शंभर लोक आता काय आपल्या ह्या शासनाच्या योजने लोकांना कामाला संधी दिली पण त्याच्यामध्ये एक कॉलम आम्ही घेतलाच नाही त्याचा क्वालिफिकेशन त्याचा नाव आणि जातीचा कॉलम होता जातीचा खबरदार घालायचं नाही आपण नोकरी मिळवला देतो त्याच्या क्वालिफिकेशनला म्हणून जातीचा कॉलम घेतला नाही जातीवर आपण राजकारण करायचं नाही जातीवर आपण इथे अधिकारी माझा स्वयराज म्हणून जर घेत बसतो म्हणजे मला चांगला नाही असत पण तिथे त्या खुर्चीला न्याय देणारा अधिकार असला तो कुणाही जातीचा असू नका आम्हाला त्या खुर्चीला समाजाला न्याय देणाऱ्या जातीचा जो माणूस असेल तो तो आमचा आहे आमचा सोयराने काही कामाचा नाही कोणे मामा मग सोय जाणारा सोयरा सोयरा म्हणून जमणार आहे या सगळ्या गुर्तीचं आता आपल्याला बारकाईनं बघावं लागणार आहे लोकशाही आहे कुणालाही उभारायचा अधिकार आहे पण या रोगाचं कल्याण कोण करणार आहे माग कोण करू आहे भविष्यामध्ये त्या तरुणाला कोण दिशा देऊ शकणार आहे त्यांच्या हाताला कोण काम लावू शकणार आहे या भागाच्या काय प्रॉरिटीज आहेत अगोदर त्यांना माहीत असल्या पाहिजेत आणि मग आपण जर एखादी जागा गोष्ट करत शिक्षण काय करतो आपण तुझा अनुभव काय टेक्निकल आहे का मग याही क्षेत्रामध्ये गड्या गळ्याच काम आहे हे खुर्ची कामासाठी आहे नाही माग दहा वर्ष काही लोक आमदार होते काय संजय गांधी निराधार त्यांना कमिटी करता आली नाही दोन दिवसामध्ये उद्घाटनाचा धडा काय लोकांना सांगा मोठी तारीफ आमचीही करू नका आमचं काही उडी राहत असल चुकत अस सांगा दुरुस्त करून घ्यायची जबाबदारी माझी आणि माझ्या कार्यकर्त्याची आहे निवडणुका जवळ आल्या कार्यकर्त्यांनी सतर्क राहिला पाहिजे पुढचे माणसं साध सध्याचं कारण नाही आणि त्याच्याबरोबर आपल्याला विकास करायचा आहे आज सीएम एम साहेबांची सही झाल्या खंडाळीच देखील दोन दिवसामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राचा इतिहास बनणार आहे या तालुक्यामध्ये दोन प्राथमिक आरोग्य केंद्र तुमच्या आमदारांनी मंजूर केलेत हे तिसरं आहे प्रशासकीय बस स्टँड मध्ये आता कॉम्प्लेक्स उद्घाटन करायचं त्याचं नगरपालिकेमध्ये अडीचशे दुकानं काढलेत इथे काही काढलेत आणि मग हे कशासाठी जे काही लोक करून आहेत जे काही गरीब लोक आहेत त्यांना नवीन काही व्यवसाय करायचे मध्ये दुकानाच्या भाडे खूप आहेत आणि मग हे सर्व सांगण्यासाठी नाही का मोदी मोठ्या सर्वसामान्यासाठी काय आमच्यासाठी काय मग हे नवीन कॉलेज निर्मिती केली आहे बी एस सी नर्सिंग कॉलेज शिरूरला आता मान्यता करून घेतली आहे आठ चालू करायचे आहे तिथे डॉक्टर साहेब बसले विचारा आज त्या क्षेत्रामध्ये खूप नोकऱ्याची संधी आहे जगामध्ये संधी आहे कोण आहे त्या क्षेत्रामध्ये जास्त लोक सेवा भाव करणारी लोक केरळ केरळमध्ये लोक आहेत तुम्ही एक गोष्ट सांगितले तुम्हाला कोविडच्या काळामध्ये मला इन्फेक्शन झालं कोविड मी कोलावती हॉस्पिटल मला आवडतं हॉस्पिटल आहे त्यात गेल्यावर मला भीती वाटत तिथले कर्मचारी अतिशय सतर्क आहे मला तिथे आठ दिवस राहायची पाळी आली माझ्या समोर मला जी सेवा केली केरळची होती पूर्वी मला वाटतं बावीस वर्षाची असाल माझी आई तर मला पाच वर्षापर्यंत मला मी मला आठवत नाही चेहरा पण आईच्या रुपानं त्या मनसनं डॉक्टर साहेब से माझी सेवा केली मला अमोल घातले विचार नाही मी तिच्या पाया पडलो तू आई ती सेवा भाव जे लोक या क्षेत्रामध्ये करतात त्यांना कधीच पडतो आणि दुसरं येता येता काहीतरी ये बक्षीस द्यावं म्हणून मी घेण्याचा प्रयत्न केला नाही अंकार नाही सॉरी आम्ही आम्हाला धर्म आहे काम आहे अशा प्रकारचे या क्षेत्रामध्ये लोक आहेत दवाखाना म्हणजे देवापेक्षा डॉक्टर कमी नाही मी नसले तरी देवापेक्षा कमी नाही इतका विश्वास डॉक्टर साहेब तुमच्या लोकांचा आहे तुम्ही चांगलं काम करता तुम्ही तालुक्यातले आहात आलेल्या लोकांना चांगल्या प्रकारचे ट्रीटमेंट द्या समाधान करा औषध नसेल कर, तर बाहेर सांगा आणि इथे जर इथे विरोध होत असेल तर होईल तेवढा करा अशा प्रकारचे तुमच्याकडून नाहीतरी मोठ्या इमारती बांधल्या पण इथल्या सर्वसामान्य माणसाला तरी तर नाही भेटणं केला तर मग ह्या बिल्डिंग आमच्या कामाच्या नाही केवळ शोभेच्या वस्तू होणे इतरल्या माणसाला न्याय भेटावा अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि याच्यानंतर पुन्हा आपल्याला दुसरं करावं लागलं आणि शंभर आणि एकशे वीस बेडच आपल्याला लवकरच त्याची शंभर बेडची आपल्याला ऑर्डर मिळेल माझा परमेश्वरा विश्वास आहे तुमचा माझ्या पाठीमाग आशीर्वाद आहे या मतदारसंघाला विकासाकडे ठेवण्यासाठी आम्हाला प्रयत्न करायचे आहेत मागं जसं सहकार्य करत तसंच करा अशी अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा या कार्यक्रमाचं उद्घाटन त्यांना त्यानं उद्घाटन झालं असे जाहीर